नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी जे संभाव्य इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. आता आपण चर्चा करणार आहोत देवदास उर्फ अप्पा तांबे यांच्याशी. रहाटणी प्रभाग क्रमांक सत्तावीस भाजपच्या वतीने ते स्वतः इच्छुक आहेत. त्यांचा परिचय म्हणजे <clears throat> त्या परिसरामध्ये त्यांनी सरपंच फाउंडेशन, नंतर गोविंदराव तांबे चॅरिटेबल ट्रस्ट अशा दोन तीन संस्था त्यांनी स्थापन केलेल्या आहेत. गेल्या आठ दहा वर्षापासून राजकीय, सामाजिक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं काम असतं. त्यांचं एक काम फार आवडलं, त्यांचं हे <clears throat> परिचय कार्यपरिचय पुस्तक आहे, त्याच्यामधलं एक काम मला फार आवडलं की त्यांनी <clears throat> त्या परिसरातल्या शंभर सव्वाशे हाऊसिंग सोसायटी आहेत, त्या हाऊसिंग सोसायटीमधले ज्या घरकाम करणाऱ्या महिला आहेत त्या महिलांना विमानाने काशी यात्रा घडवून आणली. म्हणजे बरेचसे नगरसेवक, आजीबाजी नगरसेवक इच्छुक ते काय करतात, आपले मतदार असतात, त्या मतदारांना बसमध्ये लक्झुरियस प्रवास, बालाजी किंवा तुळजाभवानी किंवा अष्टविनायक हे यात्रा घडवून आणतात. पण यांनी देविदास तांबेंनी एक केलं की तिथे जे आयुष्यामध्ये कधी विमानात बसू शकतात नाही किंवा भविष्यातही ते शक्य नाही, अशा महिलांना, जवळपास चार एकशे महिलांना त्यांनी घरकाम करणाऱ्या महिलांना विमान प्रवास, काशी यात्रा घडवून आणली, लक्झुरियस ट्रीटमेंट होईल. म्हणून तांबे साहेबांना खास आपण या संदर्भात पाचारण केले की ते त्या प्रभागामधून इच्छुक आहेत, त्यांचं त्या प्रभागातलं व्हिजन काय आहे, तिथल्या समस्या काय आहेत. मला तांबे साहेब सुरुवातीला तुम्ही सांगा, तुम्हाला निवडणूक का लढवायची?
नमस्कार, मी देवीदास आप्पा तांबे, रहाटणी प्रभागातून स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत होतो.
नमस्कार.
आता आमदार शंकर भाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा कार्यक्रम कार्य जोरदार चालू आहे.
हम्म, हम्म.
आमच्या रहाटणी प्रभागामध्ये गेले पस्तीस चाळीस वर्ष कॉर्पोरेशनमध्ये आमचं गाव आहे, परंतु या गावामध्ये एकही डीपी रोड नाही की तो पूर्ण झालेला आहे.
बर
कोणतेही आतापर्यंत जो सोळा नगरसेवक झाले आमच्या गावासाठी, तर त्या सोळा नगरसेवकांनी त्या रस्त्यावरती उभं राहून त्यांचा फोटो दाखवा की हा डीपी रोड आम्ही पूर्ण केलेला आहे आमच्या कालावधीत, किंवा मागच्याने अर्धा केला ना आम्ही अर्धा केला, असा एकही डीपी रोड नाही.
बर हा बर
आमच्या गावामध्ये तीन अठरा मीटरचे डीपी रोड आहेत, चार बारा मीटरचे डीपी रोड आहेत आणि एक नऊ मीटरचा डीपी रोड आहे.
बर
हे डीपी रोड म्हणजे या रक्तवाहिन्या आहेत शहराच्या. या रक्तवाहिन्या जर झाल्या तर शहरामध्ये रक्तवाहिन्या जर क्लिअर झाल्या तर वाहतुकीचा प्रॉब्लेम राहणार नाही कुठल्याही चौका चौकांमध्ये.
अर्थात अर्थात वाहतूक खुली राहील. हम्म, हम्म, हम्म.
ह्या पहिले क्लिअर होणं गरजेचं आहे. ते आजपर्यंत कुठल्याही नगरसेवकांनी सोडवलेलं नाहीये.
सोळा नगरसेवक झाले, एकाने नाही ते काम
आतापर्यंत ते काम पूर्णच झालेले नाही.
बर.
आमच्या इथं भाजी मंडईचं आरक्षण आहे, भाजी मंडई झाली नाही. आमच्या इथं गार्डनचे दोन आरक्षण होते, ते गार्डनचे आरक्षण आजपर्यंत डेव्हलप झालेले नाही.
अजून नाही. बर.
शाळेचे तीन आरक्षण आहे, त्यातले दोन अजून डेव्हलपच झालेले नाहीत.
हं.
एक तर प्रायव्हेट संस्थेला दिलं, बरोबर. प्रायव्हेट संस्थेला देत असताना तुम्ही त्यावेळेचे कोण नगरसेवक होते, त्यांनी आपले स्थानिक भूमिपुत्र जर कमीत कमी दहा मुलं तर त्या संस्थेवरती कामाला घ्यायला लावायला पाहिजे नव्हती ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
महापालिकेची आरक्षित जागा होती, महापालिकेची आरक्षित जागा त्यांना द्यायचा काही संबंधच नाही ना.
बरोबर.
त्या ठिकाणी तुम्ही इंग्लिश मिडियम महापालिकेची चालू होऊ शकली असती.
नव्हतं.
आज त्या ठिकाणी लाख रुपये डोनेशन दिलं जाते.
कोणत्या संस्थेला दिली?
एस एन बी पी संस्था आहे.
बर. हा हा.
आता त्या ठिकाणी जर संस्थेला लाख रुपये डोनेशन, गोरगरिबांनी काय करायचं? आमच्या इकडे मिडल क्लास वर्ग जास्त आहे.
मग तुम्ही त्या विषयावर आवाज का नाही उठवला?
हम्म आता ते पूर्वी काळात झालं, आपण त्यावेळेस माहिती नव्हती ना आपल्याला त्या काळात.
तुम्ही आवाज का नाही उठवला, विरोध का नाही केला? बर. हम्म, हम्म, हम्म.
एक खेळाचं मैदान होतं, ते डेव्हलप झालेलं नाही, ते पण गायब झालं.
हम्म.
मग ते कुणाच्या काळात झालं?
गायब झालं म्हणजे काय केलं?
कॅन्सल झालं ना ते कॅन्सल.
अच्छा, बर. हा,
मग ते कुणाच्या काळात झालं, का झालं?
म्हणजे डीपी मधलंच त्यांनी आरक्षण रद्द केलं, मग ते कुठे गेलं?
हो, डीपी मधलंच होतं ते सुद्धा कॅन्सल करून टाकलं, कुठंच गेलं नाही, कॅन्सल केलं.
बर.
कोणत्याही सोळा नगर सेवकांपैकी एकाने येऊन सांगायचं की हे आरक्षण मी डेव्हलप केलंय,
हम्म, हम्म, हम्म. ते पण नाही केलं.
एकही नाही. आज छत्रपती चौक ते लाईफ थर्टी सिक्स पर्यंत अठरा मीटरला एक आमचा बारा मीटरचा रोड आहे, तर हा रस्ता कुणी अडवलेला आहे?
हा हा. सॉरी. हम्म.
हे यांचेच नातेवाईक आहेत.
अच्छा, रस्ता अडवलाय.
हा रस्ता अडवलेला हे यांचेच नातेवाईक आहेत.
बर.
परत आमचा एक अठरा मीटरचा आहे मराठी शाळेपासून गावठाणपर्यंत जाणारा, हा सुद्धा एक जवळजवळ तीनशे एक फूट तसाच रस्ता आहे, तो पण कॉन्क्रीट झालेला नाहीये.
हम्म. बर.
तुमचं कुणाल हॉटेल ते S N B P school हाही बारा मीटरचा रोड आहे, हाही पूर्ण झालेला नाहीये.
बर.
आणि एक तापकीर चौक ते अठरा मीटरचं डीपी रोड, इथे एक नऊ मीटरचा, तोही पूर्ण झालेला नाहीये.
हा हा. सगळे अर्धवट आहेत.
सगळे अर्धवेट रस्ते आहेत,
म्हणजे रुंदीकरण झालं नाही का?
रुंदीकरण झालेलं नाही, काही बनवलेच नाही.
अच्छा, मग रस्ते आहेत तसेच आहेत.
हा, ज्या ठिकाणी कॉन्क्रीट करण्याची कामं केली त्या ठिकाणी ट्रॉफिकची व्यवस्था नाही, पार्किंगची व्यवस्था नाही केली गेली.
बर बर.
आज जर आपलं जो काळेवाडी बीआरटी रोड आहे, या बीआरटी रोड दीडशे फुटाचा रोड आहे, या दीडशे फुटाला तापकीर चौकात एक सिग्नल आहे.
हो. हा हा हा. बरोबर.
तो सिग्नल जर सुटला, सिग्नल सुटल्यानंतर जे ते दीडशे फुटावरती जेवढं ट्रॉफिक आहे
तेवढं ट्रॅफिक इकडं रहाटणीच्या रोड
ते जर इकडे रहाटणीच्या रोडवरती यायचं तर एक बारा मीटरचा कोणाला हॉटेल बसला रस्ता आहे, तर त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला दीड दीड मीटरचे फुटपाथ केलेत.
दीड दीड मीटरचे.
हा, दोन्ही बाजूला.
बर. हा.
परत त्याच्यात ऍड ग्रेड दीड दीड मीटरचे केले, मग राहिला किती खाली वीस फूट रस्ता.
बर.
मग वीस फुटातून या दीडशे फुटाच्या रस्त्याचं ट्रॉफिक कसं पास होणार?
हम्म.
आज आपल्या भागामध्ये एक कोटीचा फ्लॅट घ्यायचा आणि एक तास त्या ठिकाणी ट्रॉफिक मध्ये थांबायचं, ही अशी सोसायटी धारकांची अशी मानसिकता झालेली.
हम्म, हम्म. हम्म,
त्यांच्या परिस्थिती वाढवली गेली, कुणामुळे गेली?
नाही, मग त्यासाठी तुम्ही निवडणुकीत उतरताय.
हो, त्यासाठी निवडणूक आपण उतरतोय.
बरोबर. तुमचा वार्ड नेमका आहे का मला सांगा साधारण, वार्डची रचना कशी?
आमचा प्रभाग क्रमांक सत्तावीस हा रहाटणी, तापकीरनगर, श्रीनगर, ज्योतिबा नगर, शास्त्रीनगर हा एकूण वार्ड चोपन्न हजार नऊशेचा वार्ड आहे आता प्ररूप यादीनुसार नऊशे.
हम्म. बर, चोपन्न हजार नऊशेचा. तुम्ही आता सांगितलं की वार्डच्या समस्यामध्ये तुम्ही डीपी आरक्षण विकसित झालं नाही, रस्ते विकसित झाले नाही, आणखी समस्या काय आहेत नेमक्या अशा?
आपल्या रहाटणी प्रभागामध्ये एक ज्यावेळेस महापालिका स्थापन झाली त्यावेळेस त्याच्या अगोदर ग्रामपंचायत होती.
हम्म हम्म
त्या ग्रामपंचायतीला त्या शाळेला नाव होतं छत्रपती शिवाजी शाळा म्हणून, जी कौलाची शाळा होती.
बर.
त्याच्यानंतर महापालिकेने त्या ठिकाणी बिल्डिंग बांधली.
हम्म
बिल्डिंग बांधली तर त्या बिल्डिंगच्या शेजारी पण एक आरक्षण होतं, त्याजवळ वीस वर्षापासून पालिकेच्या ताब्यात आहे.
बर, कसलं आरक्षण?
शाळेचंच आरक्षण शाळेला लागू नये, तर ते आरक्षण सुद्धा यांच्या ज्यांनी डेव्हलप झालं नाही, डेव्हलप करता आलं नाही.
शाळेचं. हा हा. हम्म हम्म हम्म
त्या ठिकाणी कमीत कमी खेळाचं मैदान तर तयार करू शकत होते, ते सुद्धा झालं नाही यांच्या.
काहीच नाही केलं.
मग हे करतात काही लोकही,
हम्म हम्म हम्म
हे प्रभागाचा विकास करतात का स्वतःचा विकास करतात?
अच्छा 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 अच्छा. मग तुम्ही इतक्या वर्षामध्ये त्याच्या विषयी ते बोलला का नाही?
नाही, आम्ही बोलतोय ना, बातम्या चालूच आहेत ना आमच्या कॉर्पोरेशनला, कमिशनरला त्या ठिकाणी पत्रव्यवहार आमचे चालूच आहेत.
अच्छा, पत्र दिलेली आहे त्याची. हम्म हम्म हम्म
पाठीमाग लोकमतला वगैरे बातम्या होत्याच.
अच्छा, आरक्षण नाही नाही इतके आरक्षण आहेत ह्यापैकी एकही विकसित झालं नाही, हे आरक्षण विकसित करण्यात यावं, त्यासाठी बजेटमध्ये तरतूद करावी, असं काही पत्र तुम्ही ऐकताना दिलं?
त्याच्या मागणी केली ना भरपूर वेळा, ती सुद्धा मागणी झालेली, पण नगरसेवकांनी पण त्याच्या पाठपुरावा केला पाहिजे होता ना. आज शेतकऱ्यांना जर त्यांच्या जागेचा योग्य मोबदला मिळून त्या जागा ताब्यात घेऊन डेव्हलप होतात ना, पण यांनी मूळ शेतकऱ्यांना तर विश्वासात घेणं गरजेचं आहे ना.
ते काहीच केलं नाही. हा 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 बरोबर. हम्म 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 हम्म
आज आमचा शास्त्रीनगरचा एक बारा मीटरचा रस्ता अडलेला आहे, आता तो जवळजवळ वीस वर्षापासून तो सुद्धा अडलेलाच आहे.
बर बर.
पण त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना ह्याच्यात घ्यावा ना, विश्वासात घ्यावा, त्यांच्यात काय असेल ते योग्य मोबदला त्यांना दिला गेला पाहिजे.
हम्म
त्याच्यानंतर तो रस्ता डेव्हलप होईल, यांना सगळं फुकट पाहिजे, ते होऊ शकत नाही ना,
हम्म नाही नाही, मोबदला दिल्याशिवाय कोणी देणार नाही.
होऊ शकत नाही. मग मोबदल्याची प्रक्रिया शेतकऱ्यांना काय एवढी त्याबद्दलची माहिती नसते ना. आज तुम्ही जर कॉर्पोरेशन मध्ये येता तर तुम्हाला त्याबाबत त्याबाबतचे कागदपत्र, फाईल काय पुटअप करा हे तुम्हाला माहिती असते.
हम्म हम्म हम्म
मग त्या लोकांनी ते करायला पाहिजे नव्हतं ना आतापर्यंत.
हम्म तुमच्या रहाटणी रहाटणी हा जो परिसर आहे त्याच्यामध्ये अधिकृत किती, अनधिकृत किती हो?
आता आमच्या रहाटणी परिसरामध्ये काही भाग प्राधिकरण एरियामध्ये मोडला जातो, म्हणजे नियोजित प्राधिकरण, प्राधिकरण नाहीये ते, हा कंट्रोल झोन मधलं होतं, कंट्रोल झोन, हो कंट्रोल मधलं होतं.
बरोबर. ते कंट्रोल झोन मधलं होतं. ॲक्वायर लँड आणि कंट्रोल असे दोन होते, ते कंट्रोल मधलं होतं, ते वगळलं, महापालिकेत वर्ग पण केलं, त्याच्यावर प्राधिकरण तिथला विषय संपलेला आहे.
आता ते वर्ग पण झालेले संपलेला आहे. परंतु आता त्यासाठी मी गेले दहा नाही नाही का दहा वर्ष काही लोकांनी केस केली होती हायकोर्टात, हायकोर्टातून त्याच्यावर स्टे आणलेला होता.
हम्म, हम्म, हम्म.
ते दहा वर्ष ती लोक घरी बसली, तर त्या केसचं काहीच नाही झालं.
बर,
आणि आता ज्यावेळेस निवडून आली त्यावेळेस प्रत्येक लोकांना पैसे मागत सुटली केससाठी, त्या केस लढण्यासाठी.
कशासाठी?
आणि दहा वर्ष ती केस आठवलीच नाही.
बर. हम्म.
पण आता परिस्थिती अशी झाली, आपण लोकांचे सातबारे करून द्यायला मागतोय, परंतु तो हायकोर्टाचा स्टे असल्यामुळे लोकांचे सातबारे होत नाही, लोन होत नाही.
बर,
आता त्या स्थगितीमधून किंवा त्या स्टेमधून जे गट नव्हते, वगळलेले गट होते, म्हणजे त्यांनी तिथं सामील झालेच नाही त्यांच्यात. तर त्या ठिकाणी आपण आता खरेदी खत करून सातबारे देऊन त्या सातबाऱ्यावरती लोन पिन करून दिले. आपल्याकडे आता पुरावे
ते कसे करून दिले?
खरेदी खत आता रीतसर मध्येच ना आता.
रितसर म्हणजे प्राधिकरण सोडून जे आहे ते
हो नाही नाही जे केसमध्ये नव्हते ते, आता जे केसमध्ये होते त्याला हायकोर्टाचा स्टे आहे ना.
केस मधलं होते ते. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. नाही, लोकांना लोकांना एक ढोबळ मानाने असं सांगता येईल का, आता तुमचे चौपन्न हजार मतदार आहे साधारण, म्हणजे किती घरं असतील अंदाजे सगळी मिळून?
आता हायकोर्टात हम्म
एक पाच एक हजार घर तर असतील ना? पाच नाही, हा, मग ती घरं असतील, त्याच्यामध्ये नव्वद टक्के अनधिकृत आहेत, अजूनही ते नियमित नाही आहेत, सर्व अनधिकृत, ते सगळे अनधिकृत आहे.
पाच एक हजार घरं भरतील, सर्वच अनाधिकृत आहेत ते, प्राधिकरण एरियामधली जी आहेत तेवढी. हो,
मग संपूर्ण मतदारसंघच तो अनधिकृत आहे. मग ह्या लोकांना प्रॉपर्टी कार्ड कधी मिळणार?
अनाधिकृत
आता त्यांना अधिकृत करायचं म्हणून शासनाने वारंवार आश्वासन दिलेलं आहे, त्यांना प्रॉपर्टी कार्ड वगैरे मिळणार आहे की नाही, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले?
वारंवार आश्वासन केलेले नाही. प्रॉपर्टी कार्ड मिळणार आता त्यांचे जर सातबारे जर झाले तर त्यांना सातबारा बंद होऊनच प्रॉपर्टी कार्ड तयार होते ना, तसं प्रॉपर्टी कार्ड होत नाही ना.
हा, बरोबर. हा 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 नाही होत, नाही होत.
मग पहिले सातबारे होणे गरजेचे. आता हायकोर्टाचा स्टे असल्यामुळे तिथं कारवाई होत नाही ना त्या सातबाऱ्यावरती, यांच्या नोंदी होत नाही ते.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
आता या नोंदीमुळे ते स्वतःच्या फायद्यासाठी टाकलेली केस होती ती, स्वतःची प्राधिकरणातली जागा वाचवण्यासाठी या सर्वसामान्य ते रहिवासी संघटना एक केली होती तयार, एक माजी नगरसेवक, तर त्यांनी ते
कोणी कोणी टाकले ते? हम्म.
तो त्यावेळेस ते कार्यक्रम केला, पण आता ते स्थगितीमुळे अडचणी आल्या ना लोकांना.
नाही, आता आणखी काय समस्या आहे तिथल्या?
आता तिथं आमची शाळा जे प्रभाग आहे या प्रभागामध्ये आता हॉस्पिटल नाही, कुठली ओपीडी नाही कॉर्पोरेशन,
सॉरी,
त्याच्यासाठी जागा नाहीये. मग हे स्वतःची जागा किंवा महापालिकेची ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी ओपीडी चालू करू शकत नाही का?
नाही, आणखीन सोसायटी तिथले प्रश्न. तुम्ही सोसायटी किती आणि कॉलनी किती तुमच्याकडे?
जवळजवळ सव्वाशे कॉलनी आहेत आणि एकशे दहा पर्यंत छोट्या मोठ्या सोसायटी आहेत.
सव्वाशे कॉलनी सोसायटी आहे.
आता सोसायटींच्या समस्या होत्या,
काय काय समस्या काय?
एम एन जेलच्या समस्या होत्या, काही टॅक्स पावतीबद्दलच्या समस्या होत्या.
बर.
आता त्या एक नियम आला होता, ते त्या नियमानुसार की सोसायट्यांना भरपूर जवळजवळ एक चार पाच वर्षाचा टॅक्स ॲक्वायर करीत होते, ते डायरेक्ट घेत होते, तर तो आपण कॅन्सल करून तो एक शासनाचा जी आर आहे शंकर भाऊच्या माध्यमातून तो कॅन्सल होऊन मग ते टॅक्स कमी करून घेतलेला आहे.
बर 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 बर
आता काही लोकांच्या पाच पाच वर्ष टॅक्स पावतेच नव्हते, ते ते डायरेक्ट गठ्ठे आणून दिलेत आपण सोसायट्यांना एकदाच सगळे नोंदी करून.
बर हां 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 होय का? हम्म, शास्तीचं माफ झालं, शास्तीचा काय प्रश्न येत?
शास्तीचा याला प्रश्नच नाही सोसायट्यांसाठी, शास्ती हा फक्त अनधिकृतसाठी.
हम्म हम्म आनंदपूर तो विषय संपला.
हा
तुम्ही आता तिथे अं, सामाजिक काम भरपूर केलेलं आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला लोक तुम्हाला लोकांकडे निवडून जाताना म्हणजे मतं मागताना तुम्ही काय म्हणून मागणार मतं तिथे?
आमच्या
काय मला का निवडून द्या? यापूर्वी तुमच्या सौभाग्य होते तिथे निवडणूक लढल्या, शिवसेनेच्या त्या उमेदवार होत्या, त्यांना काही मला वाटतं पाच साडेसहा हजार मतं पडली.
हम्म
आता तुम्ही जर तुम्ही तिथे गेलात निवडणुकीला, तुम्ही काय म्हणून म्हणणार की मी मी हे हे कामं करणार आहे, माझ्याकडे हे वार्डचं याचं विजन आहे, तुमचे हे प्रश्न सोडवणार, काय तुमच्या डोक्यात काय विजन काय तुमचं वार्डच्या विकासाचं विजन काय?
असं आहे की आमच्या गावामध्ये कॉर्पोरेशनमध्ये गेल्यापासून हायस्कूल नाहीये. आज आमच्या सातवीपर्यंत शिकतात ते मुली आणि त्या मुलींना दोन दोन तीन तीन किलोमीटर हायस्कूलसाठी लांब जावं लागतं.
बरोबर.
हा हा पहिला महत्वाचा मुद्दा आहे, हा पहिला मार्गी लावायचा आहे. दुसरा मुद्दा आहे की आमच्या इथं ट्रॉफिकचा आहे, जो तापकीर चौकात अंडरपास करून रहाटणी पास रहाटणी चौकात रहाटणी फाट्यावरती पण अंडरपास करून काळेवाडी फाट्यावरती अंडरपास करून ते ट्रॉफिक आपल्याला बाहेर काढून द्यायचंय, ते आपल्या ह्याच्यामध्ये आलं नाही पाहिजे.
हम्म. बर. हम्म हम्म हम्म
ही महत्वाची काम आहे. आणि सोसायटींमध्ये आपण जवळ शंकर भाऊ जगताप यांच्या माध्यमातून सौर ऊर्जेचे पोल बसवलेले आहेत, सोलर सिस्टीम पण केलेली आहे
हम्म बर, सोसायटीमध्ये. बरं. हम्म हम्म सोसायट्यांची.
सोसायटींमध्ये. सोसायटींमध्ये आपण आरोग्य शिबिर पण घेतलेले आहेत. प्रत्येक सोसायटीमध्ये इंडिव्हिज्युअल मध्ये आपण आरोग्य शिबिर घेतलेले आहे शंकर भाऊच्या माध्यमातून.
बर बर बर.
त्याच्यामुळे आपला संपर्क सोसायटींमध्ये बऱ्यापैकी झालेला आहे, कॉलन्यांमध्ये पण बऱ्यापैकी झालेला आहे कामाच्या माध्यमातून.
हम्म हम्म
शंकर भाऊच्या माध्यमातून आम्ही आत्ता एक दिवसामध्ये आपण पंचवीस नळ कनेक्शन मंजूर केली आणि एक दिवसात त्यांना कनेक्शन पण करून दिले.
बर बर बर. हम्म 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 हम्म
शिवकृष्ण कॉलनी म्हणून आहे, त्या कॉलनीला भाऊंच्या माध्यमातून कॉन्क्रीट करण्याचं पण त्यांच्या निधीतून काम करून दिलं आपण, आमदार निधीतून.
हा. बर, आमदार नाही तिथून.
त्यांच्याकडे सहा सात वर्ष कोणीच फिरकलं नाही, ते त्यांच्याकडे जायचे म्हणे तुमचं काही मतदान आहे का? अहो नागरिक आहे ना ते, मतदान आहे म्हणजे काय, तुम्ही मतदान लावून घ्या ना त्यांचं,
बरोबर. हां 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 हां.
ते नागरिक आहेत ना.
अच्छा, म्हणजे मतदार नाही म्हणून कामं होत नव्हती.
हा, मग ते लोक पाण्याचे कॅन्ड घेऊन लांब लांब जायची कुणाच्या दुसऱ्याच्या नळावरती भरायला.
बरोबर. किती मतदार आहे तिथे?
ते जवळजवळ ऐंशी ते नव्वद मतदार असतील,
बरं बरं. हां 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 हां.
सगळे युपी
अच्छा, बाहेरचे युपी एम पी बिहार ते मजूर असतील सगळे, बरोबर, कामगार वगैरे.
युपी बिहारवाली लोक आहेत त्या ठिकाणी, मजूर लोक आहेत. आता ते पण नागरिकच आहेत ना शेवटी.
नाही नाही,
तुम्ही ज्यावेळेस प्रतिनिधित्व करता, तुम्ही कोणत्याच गोष्टीचा फक्त या माणसाला मला काय मदत करता येईल ह्याच्याकडे तुम्ही ध्यान दिलं पाहिजे ना फक्त.
असं नाही करताय. हम्म, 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 हम्म.
प्रत्येक व्यक्तीला मला कशा प्रकारे जास्तीत जास्त प्रमाणात मदत करता येईल याच्याकडे ध्यान दिलं पाहिजे ना तुम्ही.
तुम्ही काय तुम्ही एक दोन तीन चार पाच जसं तुम्ही सांगितलं की आता हे नळ कनेक्शनचं तुम्ही सांगितलं, तुम्ही सोसायटीचे हे हे तुमच्या प्रभागाचे कोणते पाच प्रश्न प्रथम सोडवणार? निवडून तुम्ही उद्या नगरसेवक झालात, कोणते पाच प्रश्न सोडवणार तुम्ही?
मी रखडलेले सर्व रस्ते मार्गी लावणार.
हम्म.
एक एक अंडरपास एक करणार.
हम्म.
आमच्या इथं हायस्कूल नाहीये, पहिला हायस्कूलसाठी मी प्रयत्न करणार आहे. दुसरं म्हणजे हॉस्पिटलसाठी, हॉस्पिटलच्या आरक्षणसाठी कोणी जागा ऐकल्या, कोणी कोणाला फसवलंय हे ते सुद्धा नागरिकांना माहिती.
हम्म.
आता ते नागरिक सुद्धा या इलेक्शन मध्ये दाखवून देतील.
होय का? हम्म, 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 हम्म. तुम्ही बोलत का नाही जाहीरपणे सांगा, कोणी फसवलं काय?
ज्या नाही जाहीरपणेच जे नगरसेवक, माझे नगरसेवक जे आता आहेत त्यांच्याबद्दलच बोलतोय ना मी सुद्धा.
बर बर बर. त्यांनी फसवलंय,
त्यांच्याबद्दल हा नागरिकांना फसवणं, आरक्षणाच्या जागा विकणे म्हणजे फसवणेच आहे ना.
आरक्षणाच्याच जागा विकल्या आहे.
हो.
अरे बाप, किती जागा विकल्यात आरक्षणाच्या?
आणि हम्म
किती जागा नगरसेवकाने विकल्या
दोन अडीच एकर जागा विकली ना.
आरक्षणातली?
हा, आज त्याची करोडोचे भाव आहेत ना तिथं.
काय किंमत त्याची आज?
आज बहात्तर लाख रुपये गुंठ टीडीआर पडतोय. मग आज जर ते शेतकऱ्यांना जर तुम्ही हे करून दिलं असतं, आजपर्यंत ते जागा शिल्लक राहिले असते, आज पैसे किती मिळाले असतं मूळ शेतकऱ्यांना,
हम्म हम्म. बरोबर बरोबर. हो, शेतकऱ्यांमुळे आरक्षण डेव्हलप झालं असतं.
आरक्षण डेव्हलप झालं असतं, गावचा विकास झाला असता त्याच्यामधून.
हम्म हम्म हम्म. पण रहाटणी गावचा विकास अजून झालाच नाही का?
नाही झालेला ना.
फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा ही एकमेव ओळख रहाटणीची आहे का? आणखी काय ओळख नाही दुसरी?
अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा हे आमच्या गावची शोभा आहे.
तो प्रशस्त आहे, देखना पुतळा आहे, उत्तम. छोटा पुतळा होता पहिला माहिती. हो,
त्याबद्दल ज्या नगरसेवकांनी केलं ते एकाच नगरसेवकांनी केलं, त्याच्याबद्दल दुसऱ्या कोणत्याही नगरसेवका त्यात गाडीचाही सहभाग नाहीये, त्यातलं एकाच नगरसेवकांनी केलेलं आहे.
कोणी केलं ते काम? कोणी केलं ते काम?
हा, माजी नगरसेवक आहेत एक, त्यांनी ते काम चंद्रकांत नखाते यांनी केलेलं आहे.
कोण? अच्छा, हा.
तर त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल कुणीच प्रयत्न केले ते त्यांनीच केलेलं आहे. परंतु ते करीत असताना ते सुद्धा काम अर्धवट राहिलेलं आहे.
हम्म.
का राहिलेलं आहे? आज त्याच्या खाली दोन रूम बनवलेले आहेत. एक रूम तिथं आपले शाळेचे वर्ग बसतात, तर ते सगळे गळात खाली,
बर, अच्छा, म्हणजे काम थोडक्यात निकृष्ट दर्जाचं झालं.
ते गळात का ते आपल्या वायरी टाकल्या होत्या, लाईटच्या केबल ज्या टाकल्या होत्या भिंतीमधून, ते केबल बटनाला करंट बसत होते, ते काढून टाकले सगळे, वरून परत फिटिंग केली गेली त्या ठिकाणी.
हम्म. अच्छा,
आज महाराजांच्या पुतळ्यावरती जी लाइटिंग होती ती लाइटिंग नाही अजून.
नाही का? अंधारात असो पुतळा.
नाही नाही, खालून थ्रू आउट होते ना सगळे साईडनी, ते ते नाहीच आहेत.
हो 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 हो. अच्छा, नाही मला हेतू तो,
का नाहीत मग ते? तुम्ही वरून हॅलोजन मारले ठीक आहे ना.
तुमच्या रहाटणीची ओळख काय?
आमच्या रहाटणीची ओळख एकच आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा.
अच्छा, बाकी आता लोकांना तिथे राहायला यायचं झालं तर लोकांना वाटतं ना की तिथे चांगले प्रशस्त रस्ते असायला पाहिजे, तिथं अतिक्रमण नको, तिथं सगळं लिगल पाहिजे, तिथे भाजी मंडई पाहिजे.
हम्म आमच्या रहाटणी हा
भाजी मंडई तुमची सगळी रस्त्यालाच भरती.
हो, रस्त्यावरतीचे. मग हे तीस वर्ष यांनी काय केलंच नाही ना, हे फक्त फक्त आम्हालाच पाहिजे ना, आम्हालाच पाहिजे,
अच्छा अच्छा अच्छा. तीस वर्ष नगरसेवकांनी केलं काय?
काहीच नाही केलं ना.
आरक्षण रस्ते डेव्हलप व्हायला पाहिजे ना, त्यावेळेसच शहराचा गावचा विकास होतो ना आपल्या.
बरोबर बरोबर.
पण यांनी काय केलंच नाही ना, सगळे अर्धवट अर्धवट. मग एक रस्ता करा यांना तीस तीस वर्ष लागतात का?
कारण काय असतील
कारण काय नाही, लोकांना वेठीस धरायचं फक्त, वेठीस धरायचं, आता अर्ध काम करायचं परत अर्ध काम करायचं.
म्हणजे?
ती लोक आपल्या सोबतच राहिली पाहिजे, आपल्याकडेच आली पाहिजे, हेच फक्त.
अच्छा अच्छा.
मग एकदा काम करून मोकळं नाही व्हायचं, लोकांना फक्त वेठी धरून काम करायची त्या ठिकाणी.
तुम्ही आता हे सगळं लोकांना यात्रा वगैरे घडून आणतात, बालाजी यात्रा किंवा कोल्हापूर दर्शन, अष्टविनायक यात्रा वगैरे, याच्यातून मतदार तुम्हाला मतं देतील?
हम्म मी मताची नाही अपेक्षा करीत, मी सेवेची अपेक्षा करतो.
बर बर.
सेवाभावी काम करणे एकच आपला उद्देश. आपल्या मागं कोण येणार कोण नाही त्याच्याबद्दल आपण आताच नाही विचार करायचा. लोकांना जर आपल्याला पटलं ही व्यक्ती चांगलं काम करू शकते तर लोक आपल्या मागे येणार, त्याला सांगायची काही गरज नाही.
सांगायची गरज नाही.
आज लोक तीस तीस वर्ष प्रभागात काम करतात, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष नगरसेवक राहिलेत आणि यांना परिचय पत्रक वाटायला लागतंय. मग यांची काय परिस्थिती आहे बघा ना, मी तर कोणच नाही.
बरोबर बरोबर बरोबर
लोकांनी, तुम्ही जर लोकांनी काम केलं तर तुम्हाला कामाच्या माध्यमातून लोकांनी ओळखायला पाहिजे का तुम्हाला परिचय पत्रकाने ओळखायला पाहिजे?
बरोबर. <laughs> तसं प्रत्यक्षात काहीच नाहीये.
हा,
हम्म.
ही लोक आहेत ना, दहा वर्षे वीस वर्षे ही आडगळीत पडली होती लोखंडासारखी.
बर.
काय यांना स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांचा परिस्पर्श झाला, त्याच्यातून यांचं भाग्य उजळलं.
ते आता जागे झाले. हम्म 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 हम्म.
काय, आणि त्याच्यानंतर यांनी परत आपले रंगरूप दाखवायला सुरुवात केली.
<laughs> अच्छा, ते आता दिसतंय सगळं.
ते आता दिसतंय सगळं. आणि मागल्या दोन वर्षाच्या काला कालावधीत दिसलंच ना ते.
हम्म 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 हम्म. मग त्याला विरोध करण्यासाठी म्हणून तुम्ही निवडणूक रिंगणात उतरताय.
नाही ना, त्यांनी कामं सुद्धा केली नाही ना.
कामं केली नाहीत. हम्म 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 हम्म.
तुम्हाला घडवलं त्यांनी, घडवलं त्यांच्या मागे तुम्ही कामं जर केली असेल तर तुम्हाला नागरिकांनी स्वीकारलं असतं ना, तुम्हाला परिचय पत्रक वाटावं नसतं लागला.
स्वीकारला असतं. बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म. तुमचा एरिया फार वाढलाय पण आता, पण बकाल पण आला का एरियाला?
आमच्या इथं अजून बकलपणा नाही आलेला एरियासाठी.
हम्म, हम्म.
आता रिडेव्हलपमेंट चालू आहे.
तुमच्या रहाटणीला, रहाटणीतून पवना नदी सुद्धा जाते, बरोबर आहे. पवना नदीची काय परिस्थिती, त्यासाठी तुम्ही काय करणार?
आता पवना नदी सुधार प्रकल्पातून शहर लेवलला कामं चालू आहेत. त्या माध्यमातून आमच्या पवना नदी जे शंकर मंदिर आहे, तर शंकर मंदिर आम्ही बांधण्यासाठी एक सात आठ तरुणांनी सहभाग घेतला होता.
हम्म, हम्म. हो हो.
आज हे आमच्या गावातले एक नंबर शंकर मंदिर झालेलं आहे. ते दगडी बांधकाम करून आम्ही आम्ही पहिले विटेमध्ये बांधायचं ठरवलं होतं, परंतु पुन्हा आम्ही निर्णय घेऊन ते पूर्ण दगडी मंदिर बांधकाम केलं.
खरंय खरंय. हम्म. पुरातन मंदिर आहे, जुनं मंदिर आहे फार.
पुरातन मंदिर टाईप आम्ही आता ते सगळं केलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि ते करीत असताना आम्ही महापालिकेच्या माध्यमातून जवळजवळ तो एक पाचशे फुटाचं आम्ही घाटाचं ड्रॉइंग सुद्धा केलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. तो नाही झाला अजून पण.
मग ते नदी सुधार प्रकल्पात अडकला ना तो घाट, ते आपला कुठला विभाग म्हणता येईल आपला,
अच्छा, त्याच्यामुळे अडकला. हा स्थापत्य विभागाकडून अडकला, पर्यावरण विभागाने त्याला.
नाही पर्यावरण विभाग अडकलं गेलं ते, नाही तर आपण ते ड्रॉइंग वगैरे सगळं तयार झालेलं होतं त्याबाबतचं.
हम्म, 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 हम्म.
घाट पाचशे पाचशे फुटात नाही, पुलाचं काम आपल्या इकडे एक नाही झालेलं.
फक्त पुलाचं काम तेवढं झालं आता एक मला वाटतं, नाही का?
एक काजवा ब्रिज होता, अजून झालेलाच नाही तो.
का बरं तो काजोबी पिंपरी पिंपरी गाव ते रहाटणी असा डायरेक्ट झाला असताना ते का करत नाही ते?
पिंपरी गाव ते रहाटणी गाव. हो, नाही करीत आता ते नगरसेवकांची इच्छाच नाही ना करायची.
हम्म, हम्म, हम्म.
इच्छाशक्ती पण लागते ना कुठलंही काम करताना. त्याच्यासाठी मी जर हे काम केलं तर मला ते मिळेल.
म्हणजे रहाटणीमध्ये असा वळसा मारून जायला लागतो पुलावरून, त्याच्याऐवजी काजवा ब्रिज झाला असता तुमच्या रहाटणी स्मशानापासून काय इकडे पिंपरी गावापर्यंत डायरेक्ट मध्ये कनेक्शन होतो ना,
हो, पर्यटन वाढलं असतं,
प्रश्न नाही. वर्दळ वाढली असती, वाहतूक कोंडी संपली असती.
वर्दळ वाढली असती, वाहतूक कोंडी संपली असती. परंतु ह्या लोकांची इच्छा नाही. ही लोक एवढाच विचार करतात की ह्यांच्याकडून मला काय मिळेल तेव्हा मी यांचं काम करेन.
थोडक्यात टक्केवारीच्या राजकारणात अडकले सगळे.
हो, सगळं टक्केवारीच्या राजकारणात. एम एल जेलचं काम सुद्धा आमचं टक्केवारीच्याच राजकारणात अडकलं होतं.
होय का?
जवळ पाच पाच सात सात वर्षे लोकांच्या लाईनी झालेले होते, पण कनेक्शन नव्हते त्यांना मिळत.
हम्म, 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 हम्म. अच्छा, आता तुम्ही नगरसेवक झाला, सगळं ते क्लिअर होईल.
नाही, आम्ही मार्गी लावले ना शंकर भाऊच्या माध्यमातून, आम्ही जवळजवळ शंभर टक्के सोसायट्या मार्गी लावलेतच आपण.
अच्छा, ती कामं मार्गी लावली. क्या बात, बस. त्या लोकांना काम होण्याशी मतलब, त्यांना त्या राजकारणाशी त्यांना काय.
काम होण्याशी मतलब आहे. आता मी काम करीत असताना मला माहिती आहे ना ही सोसायटीतली काय मी काम केलं म्हणजे पाचशे मतदान मला देणार आहे का? ते प्रत्येक विचाराचे लोक असतात ना, ज्याला काम पडतं ती लोक काम मतदान करणार ना, ही व्यक्ती काम करू शकते यालाच मतदान द्यायला पाहिजे आपण.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तो विचार केला नाही पाहिजे ना आपण.
तुम्हाला प्रतिस्पर्धी कोण आहे समोर?
आता प्रतिस्पर्धी चार आहेत मला आता,
होय का? कोणत्या पक्षाचे काय?
आमच्या बीजेपीचेच आहेत.
भाजपचेच.
हो, भाजपचेच कार्यकर्ते आहेत.
अच्छा, अंतर्गतच थोडं. आणि राष्ट्रवादी वगैरे?
राष्ट्रवादीचे एकच इच्छुक आहेत ओपन सर्वसाधारण गटामधून.
अच्छा, हा, विधानसभेला तिथे रहाटणीतून मतदान किती झालं भाजपला?
भाजपला चौदा हजारापर्यंत मतदान झालं होतं.
भाजपला.
हो,
आणि ह्याला शरद पवारच्या राष्ट्रवादीला
ते काय सात हजारापर्यंत झालं.
फक्त?
हा,
अच्छा, म्हणजे तुमचं पॉकेट संपूर्ण ते भाजपच्या ह्याच्यात.
हो, भाजपचे पॉकेट.
देवेंद्रजी, तुम्ही <clears throat> चर्चा केलीत, सविस्तर माहिती दिलीत. तुम्ही निवडणुकीच्या दृष्टीने वार्डचा अभ्यास पण चांगला केलेला आहे. तिथले आरक्षण विकसित झालं नाही हा बेसिक मुद्दा तिथला. रहाटणीमध्ये अद्यापर्यंत गेल्या तीस चाळीस वर्षात डेव्हलपमेंट, प्रामुख्याने रस्त्याची डेव्हलपमेंट आणि आरक्षणांचा हा अद्यापर्यंत झाला नाही. त्यासाठी तुम्ही निवडणूक लढवू इच्छितात. तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.